दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयाचे सेवानिवृत्त पर्यवेक्षक सुहास शिवशंकर शेडजाळे यांचं वृद्धापकाळानं निधन झालं. ते शहात्तर वर्षांचे होते. उत्तर कसबा इथं राहणारे शेडजाळे सर हे हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयामध्ये केमिस्ट्री विषय शिकवत होते. त्यांचा मनमिळाऊ स्वभाव, केमिस्ट्री सारखा विषय सोप्या पद्धतीनं शिकवण्याची त्यांची हातोटी ही विद्यार्थ्यांमध्ये आवडीची ठरली. एकोणीसशे सत्याहत्तर ते दोन हजार सात सलग तीस वर्ष त्यांनी ज्ञानदानाचं पवित्र कार्य केलं. ते स्वतः पाचवी ते दहावी हरिभाई देवकरण प्रशालेचे माजी विद्यार्थी होते. मितभाषी, मनमिळाऊ आणि अत्यंत कुशाग्र बुद्धिमत्तेचे अशी त्यांची ख्याती होती. सर्वांना आवडणाऱ्या व्यक्तित्वाच्या सुहास शेडजाळे सरांनी गुरुवारी पहाटे अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलं, सुना, नातवंडे असा परिवार आहे. गुरुवारी दुपारच्या सुमारास शेडजाळे सरांच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या निधनाबद्दल हरिभाई देवकरण प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयातील सर्व शिक्षकवृंद आणि पालकांमधून तीव्र हळहळ व्यक्त होत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.